राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लय हसू नका, एक गमतीशीर किस्सा काढलाय काल, तुम्हाला सांगतो इसकाटून. आपल्या सबस्क्रायबरचा का फोन आला, ग्रामीण भागातला गडी, आणि मला म्हणला मामा विषय नाजूक आहे. म्हणलं पांडुरंगाने त्यासाठी जन्म घातलाय, तू बोल काय असन ती. म्हणला पण ती लई चांगला नाजूक आहे. म्हणलं नाजूकच असू दे, बोल बुवा काय विषय आहे. म्हणला मला करमत नाही, महिना 2 महिने झालं, आणि मला असं वाटतंय की माझी बायको फाकळन, माझी बायको दुसरीकडे कुठेतरी आकडा टाकीन. म्हणलं काय कमी झालं काय तुझ्यात काय? नाही नाही, मला तसा विषय नाही, पण व्यवसाय थोडा वेगळा आहे. म्हणलं काय विषय, मला वीस काटून सांग. वन विभागाची जमीन आहे म्हणला, 200-300 एकराचं डोंगर आहेत म्हणला, 2-3, आणि शेरडा आहेत 30-35, हा 1.5-2 लाख रुपये तर बोकडं तर आपण सहज विकतो म्हणला. म्हणलं चांगलं आहे की मग. तसं नाही ना म्हणला, मला रानात काम करावं लागतं आणि बायको शेरडा मागं असती, शेरडा वळायला. बरं म्हणलं मग अजून काय, त्यात काय विशेष आहे? म्हणला बानगड अशी आहे की ती 3 बोकडे आहेत त्या शेळ्यांच्या कळपात, आणि दिवसभर ती पाठीला शेरडांना त्रास देत असतात, उडत असतात. म्हणलं आता निसर्ग आहे, चलून दे. तसं नाही म्हणला, मला असं वाटतं की त्यांचं ते कार्यक्रम बघून बायकोच्या नाही भावना उफाळून यावा. आयला मला आता काय करावं बरं का, हे असं आहे लोकांचं. आणि मग तीन नाही तिकडं दुसरी गुरंबिरं राखणारी शेरडाचा, तिकडं नाही कार्यक्रम राबावा असं माझ्या मनात येतं. म्हणलं तुला एक गोष्ट सांगतो, तू समज गाडी आणि बायको समज नावी, प्रवास करायला निघालं, कधी गाडी नावावर नदी आली की कधी नाव गाडीवर, बरोबर ना? म्हणलं बरोबर आहे. मला डोकं चालवायचं, तू गाळ नको पडू सांगडा काढायला, हा तू केला तू ताणच घेऊ नको म्हणलं, आणि पहिला लेडीज फर्स्ट करून टाक, नाव गाडी घे, काही अडचण येत नाही. ती खुश झालं बरं का. आता ते काय काय केलं रात्री कोणाला माहिती, पण मला हसाव करायला अशी तरा आपल्या लोकांची आहे, असा विषय. आता जाऊ स्ट्रेट आपल्या स्टोरीकडं. नवी मुंबई तळोजा फेज नंबर 2 आणि त्या ठिकाणचं कोपरा गावी. आता मुंबई विस्तारित विस्तारित चालली तुम्हाला माहिती. त्या ठिकाणी एक महिला राहते 30 वर्षे, तिचं नाव आहे नुरबी अन्सारी. तिला महिला माता हे म्हणलं थोडं चुकीचं वाटतं, तिला डुकरीन हा शब्द एकदम परफेक्ट बसतो. ही नुरबी अन्सारी डुकरावानी नुसती पिल्लं काढायची, त्यांचा कुठं कोण वॉशिंग सेंटरला, कोण प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करायला, कोण कचरा गोळा करीत आहे. हां, शिक्षण नाही, अन्न नाही, काय नाही काय नाही, असं तसं चलून द्यायचं. शिला एक 10 वर्षाची मुलगी होती, तिचं नाव आपण निर्भया ठेवू, नाव सांगणं योग्य नाही.
घटना अशी की ती मुंबई पोलीस सुद्धा चाट पडलं. म्हणजे पोलिसांना सुद्धा, आता पोलीस सुद्धा काय आहे, ती एक नोकरी आहे म्हणून ते वर्दी घालून करतात, ध्यानात ठेवा. वर्दी घालून देशात संरक्षण करतात, वर्दी घालून नागरिकांचं संरक्षण करतात, वर्दी घालून लाच सुद्धा घेतात, पाकिट सुद्धा घेतात, पैसे सुद्धा घेतात. लय प्रकार आहेत पोलिसांचं. पण जिथं काहीतरी वाईट आहे तो आपण नागरिक बाजूला सरतो, नको बुवा आपल्या जीवाला येत आहे. त्यांना ती जॅकेट घालून जावंच लागतंय ना, त्यांची नोकरी आहे ती. पोलीस डिपार्टमेंट सुद्धा म्हणजे अक्षरशः त्यांच्या आत एक बाप असतो, आई असते, सगळं असतं त्या पोलीस, म्हणजे त्याचं कुटुंब असतं. वैताग आला, राग आला त्यांना, चीड उत्पन्न झाली अशा प्रकारची घटना. ही जी डुक्कर किंग आहे तिचं नाव आहे नुरबी अन्सारी, वय वर्ष 30, 10 वर्षाची मुलगी. हिची पोटाची खळगी भरत नव्हती. हिने चार घरी दोन्ही भांडी करायची. तिथं श्रीमंत लोक राहत्यात, हां, ती शिळपाक अन्न देतात, ते घालायचं. पर्यायाने कुठलं जातात जगायला, असं काही नाही. पण शिनी डोकं लावलं, गेली असं झाडू पोछा करायला, फरशी बिरशी पोसायला. त्या ठिकाणी अजून एक अवलाद राहत होती, प्युअर नीच. काही म्हणजे फक्त हात पाय मुंडकं माणसं असतात फक्त, पण आतमध्ये पूर्ण हैवान असतो त्यांच्या. हा समाजात अशी दडलेली बरीच आहेत. यांना कुठं अटक, केस, तुरुंग हे नाही, सरळ ठोकावं लागतं त्यांना, ध्यानात ठेवा. नष्ट करून टाकायची पृथ्वीतल. हे पृथ्वीतलावरचे राक्षसच आहेत. पूर्वी देवांनी अवतार घेतला राक्षस खतम करायला, ही राक्षसच आहेत. आणि त्या अवलादीचं नाव आहे फारुख शेख. हा नागरिक भारताचा नाही, हा नागरिक इंग्लंडचा आहे. तिथून कशाला तपली निजवायला आलता कुणाला माहिती, ते भारतात आला आणि ते तळोजा तिथं राहतोय कुठं तुम्हाला सांगतो, फेज नंबर 2 मधल्या सेक्टर 20 नावाच्या फ्लॅटमध्ये राहतोय. <clears throat> झालं, सचिन त्या बाईची 30 वर्षाची ओळख बसली. त्यांनी तिला हिंदीमध्ये मोडक्या तोडक्या विचारलं की इधर कुछ माल मिल सकता है क्या, हमको ज़रूरत है, पैसों की हमारे पास कोई कमी नहीं है. पैशाचं लालच लय वाईट. हिचं 18 विश्व दारिद्र्य या नुरबी अन्सारीचं. ती म्हणली मिलता है ना साहब, वो खाली वाली गली में धंधा करने वाली औरत है, बहुत औरतें हैं उधर, जा सकते हैं आप. नहीं नहीं, मुझे औरत नहीं चाहिए, मुझे 10-12 साल की लड़की चाहिए, उसके लिए मैं लाखों रुपए देने को तैयार हूँ.
ठीक है, मैं पूछ के बताती हूँ किसी से. किती अवघड आहे बघा, पैशाची लालच. ती थोडंसं आपलं ऐकते. म्हणले ह्याने 500-1000 तर तिला, तुम अच्छा काम कर रही हो, झाडू पोछा, जा. विषय काय होता, ही जी अवलाद आलेली आहे परदेशातून इथं, फारुख शेख, हा फारुखिया. आता ती पुरुषाचं कसं असतं, पुरुषाला वेगवेगळ्या प्रकारचे संबंध आवडतात. कुणाला काय आवड, प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, ध्यानात ठेवा. कुणाला अल्पवयीन आवडतं, कुणाला 10-12 वर्षाचं. म्हणजे स्त्रीचा देह हा हा मासिक पाळी नंतर परिपक्व होतो किंवा सुरुवात होते असं धरून चाला. पण ते 12-13 वर्षाच्या आतली म्हणजे पांडुरंगाचंच रूप आहे, भगवतीचं रूप आहे ते. पण ते अवलादी तशा नाहीत. अवलादी कशा असतात, जे पाहिजे ते एनी कॉस्ट मिळवायचं, पैसे देऊन मिळवायचं, पैसे जास्त देऊन मिळवायचं. मग त्यांनी डोकं लावलं, याला ती चटका होता लहान मुलींचा. एक फेमस डान्सर होता बघा, मायकल जॅक्सन. त्याला त्याच्यावर सुद्धा लहान मुलांच्यावर, मुली नाही मुलं, त्याच्याबद्दल लैंगिक चाळे करताना त्याच्यावर केस झाली होती. असं असतं मग जगाचं. जी चमकतं ते सगळं सोनं नसतं, ध्यानात ठेवायचं. बेंटेक्सपेक्षा नीच प्रकार पण असू शकतो. सावध राहायचं, सुरक्षित राहायचं. शेलचं तिने डोकं लावलं बा, विचार करायला लागली. घरी आल्यावर कुठे मिळायची आणि कोणाची पोरगी मिळणार आहे? काही लाख रुपये म्हणल्यावर तर आपला खाण्यापिण्याचा प्रश्न मिटन, आपल्याला थोडं चांगलं चांगलं घालता येईन, गिळता येईन. हा, एका आईला असं वाटलं की तिची स्वतःची मुलगी ही निर्भया 10 वर्षाची, हिलाच आपण प्रेझेंट करायचं, हिलाच आपण त्याच्या हवाली करायचं. दुसऱ्या दिवशी कामावर गेली. मनाचा विचार पक्का बरं का, त्यामुळे तिला डुकरीण हा शब्द वापरलाय मी. हा, ती याच्याकडे गेली आणि म्हणली, लडकी तो है लेकिन पैसा कितना दोगे? हाँ, 1-1.5 लाख से मैं ज़्यादा कम लूंगी नहीं. 1.5 लाख की क्या बात कर रहे हो, मैं 2.5 लाख देने को तैयार हूँ. आज शाम को तैयार रहना, मेरी खुद की लड़की है. बघा दुनिया पैशासाठी ही तर मारणारच कळलं. मगर मैं उसको ऐसा फंसा के लाने वाले हूँ, कुछ बताने वाले नहीं हूँ, तो आगे का तुम हँडल कर देना सब कुछ. म्हणलं चालतंय, काय अडचण नाही. त्याच्यासाठी माझ्याकडे लय मोठा उपाय आहे. लगेच गेला स्कॉच, स्कॉच नदीचं पाणी असतं, स्कॉच हा हाय हाय कॉस्ट ब्रँड आहे, ध्यानात ठेवा. स्कॉच त्याला दिलं.
त्याला कोल्ड्रिंक्स म्हणतात, थंड पेयामध्ये हिला पाच म्हणला. आणि थोडी धुंद झाली की मग घेऊन ये, 9 नंतर घेऊन ये. ही गेली. ती वांगाळवाणी ते नसतं का, ती हिरवी बाटली, लई फेस येतो बघा, संडास लय भारी साफ होतं त्यांनी. हार्पिक नाही, ते काय म्हणतात त्याला, लोक दारू टाकून पेतात बघा ते. डोकं आउट झालं माझं फार. थंड पेय आहे बघा ते, स्प्राईट, स्प्राईट, त्याच्यामध्ये दारू ओतली. आता पोरगी तिला आयुष्यात कधी दारू नाही का, 90नीच पोरगी फार जोखाडच खायला लागली. हिने त्याला चदर घातली आणि तशी घेऊन घेऊन त्याच्या फ्लॅटमध्ये आली. आता ती अशी अशी होलबाडणारी पोरगी, ती चदर, ती गेलेली त्याच सोसायटीमधला. आता काही सवय असते बघा, बाल्कनी असतात तिथं आपलं हवेशीर हवेशी जळूक बिळूक येते, संध्याकाळी मोबाईल बघत बसायचं. चार चार भिंतीच्या आत लोकांना राहणं आवडत नाही सिटीतल्या, हे असं पाठीमागं जंगल बिंगल त्यांना लय आवडतं. ते आपला बसला होता, त्यांनी ती बघितलं आणि आपल्याला ती जुनी खोड आहे तुम्हाला सांगतो, लोकांचं वाकून बघायचं. त्यांनी बघितलं, आहे ना असं काय कुठं चालली ही कामवाली बाई आहे, पण पोरगी अशी का करते तशी का करते. ती फ्लॅटमध्ये गेली. आयला मला एवढ्या रात्रीची आली आहे, काय भानगडी बाबा. ते मनात त्याच्या फक्त ते डोक्यातच राहिलं. आणि नियती ही अशा लोकांच्या करूनच काम करून घेते, कधी ध्यानात ठेवायचं. ती गेली बा, गेली त्या बाबाच्या फारुख शेखच्या ताब्यात ती पोरगी दिली. साहब मैं इधर ही बैठती हूँ बाहर और संभल के, अभी तक टच नहीं है, ऐसा नहीं वैसा नहीं. ती पैशासाठी बरं का. त्यांनी तर 50,000चा बंडल लगेच दिला. ती नोटात हेच. किती वाईट परिस्थिती बघा जगाची, दुनिया कुठं चालली, याच्यामुळे जग बुडणार, ध्यानात ठेवा. आज जशी आली त्यांनी दार लावून घेतलं. ती हलबाट तिला काय कळते त्या पोरगीला. उघडी नागडी केली आणि त्यांनी तिच्यावर अत्याचार केला. झालं वाटोळं झालं तिच्या आयुष्याचं. 10 वर्षाची मुलगी, ओरडून सुद्धा दिली नाही यांनी. रक्तबंबाळ अवस्थेत तास दीड तासांनी त्या पोरीला परत दरवाजा उघडला, म्हणला घेऊन जा, घेऊन जा, 2 दिन के बाद फिर से लाना. हा की तिला वाटलं 2 दिवसांनी परत घेऊन आली, परत 50 मिळणार आहेत. पाटकुनी पोरगी घेतली, गेली. ती उतरल्यावर ती सकाळी परत दुखणं खुपणं, मी गोळ्या घे, दुनिया घे, बाहेरच्या बाहेरच बघा असं आहे दुनिया. तिचे उपचार चालू केलं, 2 दिवस गेलं, त्या पोरीला थोडं बरं वाटायला लागलं. तिसऱ्या दिवशी परत 9-10 वाजता ती पोरगी घेऊन आली बघ. ह्याचा फोन आल्यावर आली. शेगाडीने म्हणलं, दाल में कुछ काला आहे म्हणला, ही जमायच नाही आता, कुठं त्यात बघू आपण. शेगाड्याने लगेच शेजाऱ्यांनी उतारला खाली, ते फ्लॅट बघितलं तर ती शिरली होती फेज 2 मध्ये, सेक्टर 20च्या फ्लॅटमध्ये, आणि तिथं फारुख शेख राहत होता.
म्हणला हे 100% काय समजत ते समजला मला, 100% अत्याचार चालू आहेत. त्यांनी ती पोरगी तिथंच सकाळ उठला, त्याला काही झोप येईना, त्यांनी फोन केला. आता नवी मुंबईमध्ये एक पथक आहे बघा, आणि त्याचं नाव आहे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथक, आणि त्याचं PI आहेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक पृथ्वीराज घोरपडे. नातखोळा माणूस, मराठी माणूस, वरती अंगाव नातखोळा. त्यांना फोन आल्याबरोबर त्यांनी संबंधित जी फ्लॅट आहे त्या ठिकाणी टीम घेतली. हत्यारबंदमध्येच परदेशी नागरिकाकडे बऱ्याच वेळा वेपन पण असतं, पिस्तूल वगैरे असतो. दरवाजा उघडला की लगेच त्याच्यावर झडप टाकली बा. हां, ती कॉन्स्टेबल काही तराट असतात एकदम, म्हणजे ह्याचं तराट म्हणजे बॉडी बिल्डर असतात चांगली. कैची कशी टाकायची काय करायचं हे पोलिसांचा वेगळा विषय. कैची टाकलेला माणूस हलू शकत नाही, आणि माणसाला उभा माणूस जमिनीपासून 4 बोटं उचलून धरायचा वर, त्याचा अवसान अख्खं गळून जातं, ताकदच संपती, असा विषय असतो. कैची टाकली, पकडला. सकाळच्या पारी तसल्या रक्तबंबाळ अवस्थेत परत ती पोरगी सापडली तिथं. ती मुलगी नंतर फॉरेन्सिक सगळे बोलून घेतले. आता ते फारुख शेख नाथखुळा होऊन जाईल त्यात, तुम्हाला सांगतो. तो परत त्याचा हत्यार कुठं घालायच्या सुद्धा लायकीच राहायचं नाही, मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला. हा काच काटून भाजप सरकार त्याला काय आता या अशी गावला तर भाजप सरकार लई चकाळतं. त्यांनी उचललं बा त्याला, पोरगीला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई अटक केली. आणि काही स्वयंसेवी संस्था असतात त्यांच्या देखरेखीखाली मुलगी चांगली आहे, पण टाके बिके असा प्रकार झाला, म्हणजे डॅमेज आहे, पण ती मृत्यूपर्यंत जाईन असं काही विषय नाही. शी इतकी केस रंगावली साहेबांनी, घोरपडे साहेबांनी, नाथखोळा. आणि शी अवलाद ही सगळं त्यांचं 2.5 लाखन हे नामकन तमकन सगळं रापकावले अवधी आलं बाहेर. ते ऐकून पोलीस सुद्धा चक्रावून गेले, काय दुनिया निघाली बाबा. विषय काय झालाय, नैतिकता संपत झाली. तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, अफगाणिस्तानमध्ये काय झाले तुम्हाला सांगतो. शर्यत म्हणून इस्लामचा कायदाही एक तिथं लागू आहे अफगाणिस्तानमध्ये. त्या कायद्यानुसार स्त्रीला पुरुषांनी स्पर्श नाही करायचा, तो अपराधी बरं का. भूकंप झाला, महिला मुली बऱ्याच मुलीला हात लावू शकता. बचाव दल जे बचाव टीम आहे, आर्मी आहे, त्यांचे सैनिक आहेत, यांनी काय केलं, लहान मुलं मुली ह्यांना तिथून वाचवलं, बाहेर काढलं. पण एखादीच्या त्या महिलेच्या बोकाने पिलेर पाडलेला आहे, ती दबती मरायला लागली, तिला उचलायची नाही, तिला हात लावायचा नाही. का? ते कायद्यानुसार चालायचं.
कुणाच्या पोटचा कायदा आहे कुणाला माहिती कुणी काढला ह्यो. ही म्हणजे किती ते मग ती महिला सुद्धा त्या शर्यतची माहिती त्यांना असती. त्या म्हणतात, मेरा बच्चा है, दो बच्चे है, तीन बच्चे है, उनको निकालो, मुझे मरने के लिए छोड़ दो. हे चाललंय आजच्या तारखेला चाललंय हे. त्या महिला तिथंच अन्न पाण्याचा ओर दबलेला असतं, त्या तशाच अवस्थेत मरून सडून जातात. त्यांना शर्यत लावा नाही तर अजून डबल शर्यत कायदा लावा, पण त्यांना आर्मीत महिलांची आर्मी सुद्धा तयार करावं लागेल आणि तिथं नोकरी करायला बंदी आहे, ते पण शर्यत कायदे आहेत. महिलांची जर आर्मी असेल तर महिला महिलेला वाचवू शकतात ना. साधं सोपं उदाहरण आहे. हे असं जग आहे तुम्हाला सांगतो. हा जाती धर्म अमकं तमकं ह्याच्या पायी लोक फार बरबाद झाल्यात आणि होणार आहेत अजून. नैसर्गिक आपत्ती ही भूकंप बिकंप पूर, महिलेला हात नाही लावायचा पोलिसांनी, तिला उचलायचं नाही, तिथून डिगारातून काढायचं नाही तिला, दबलेल्या तशाच तरफडून मारतात. आत्ता पण काही प्राणी खात्यात त्यांना जिवंतपणे, काहींना जिवंतच खात्यात. अशी भीषण परिस्थिती बाहेर आहे. ही असल्या प्रकारचं कायदे काय सांगायचं तुम्हाला. त्याच्यामुळं कमीत कमी माणसाला कुठल्याही जाती धर्मात असून द्या, पहिल्यांदा माणूस म्हणून जर जगला ना तर एक नंबर. हा, आणि माणूस आणि माणुसकी याच्यापेक्षा मोठा धर्म नाही असं मला वाटतं. रामकृष्ण हरी माऊली.